डिझाईन कशी सूट होतीये त्याप्रमाणे वाट्यामणी आहेत आपल्याकडे. लाईट वेटपासून आहेत, साधारण तीन ग्रॅममध्ये आहे ही छोटी, ही दहा ग्रॅममध्ये आहे, मीनाकारी वर्कची आहे.
ओके. मीनाकारी वर्क केलेला आहे आता.
हे सिंगलमध्ये कोणाला हवी असेल तर ती पण आहे, एक दीड ग्रॅमपासून.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेले आहे पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स निगडी ब्रँचमध्ये. तर इथे आज आपण लॉंग मंगळसूत्र, शॉर्ट मंगळसूत्र तसेच पेंडंटचं कलेक्शन आज पण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात कलेक्शन.
नमस्ते, P N G jewellers Nigdi ब्रांचमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव धनश्री. मग तुम्हाला काही डे लेटेस्ट डिझाईन आलेले आहेत ते प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार आहेत. मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन पण दाखवणार आहेत आणि लेटेस्टमध्ये आपल्याकडे अठरा कॅरेटमध्ये पण मंगळसूत्र आलेले आहेत ते पण दाखवणार. ज्वेलरी बघणार आहेत आपण. टेम्पलमध्ये आहेत मंगळसूत्र, हे लॉंगमध्ये साधारण दहा तोळ्यापासून आहेत.
हा बंच पॅटर्न, ह्याचं वेट किती आहे?
हा बंच पॅटर्नमध्ये आहे. हा दहा तोळ्यामध्ये आहे मॅडम, एकशे दहा ग्रॅमचा आहे.
ओके, पाहू शकता.
पट्टीमध्ये आहे. वाट पेंडंट वेगळं आहे आणि पट्टीचं हा पट्टी आहे.
ओके.
पट्टीचं वजन आहे पंच्याऐंशी ग्रॅम, म्हणजे साडेआठ ग्रॅममध्ये आहे. आणि पूर्ण पट्टी ही साडेआठ ग्रॅममध्ये आहे, साडेआठ तोळ्यामध्ये आहे.
ओके, ही पूर्ण पट्टी ही ओके साड साडेआठ तोळ्यामध्ये.
हो,
आणि हे
हा पेंडंट आहे त्याच्यावरती.
पेंडंट,
तुम्हाला वाटीमणी हवी असेल तर वाटीमणीही लावू शकता. आपण पेंडंट लावून डिझाईन दाखवलेली आहे, त्याला मॅच होईल असे.
पेंडंटचं काय वेट आहे?
त्याचं आहे सत्तावीस ग्रॅम आहे.
ओके, सत्तावीस म्हणजे अराउंड दहा अकरा तोळ्यापर्यंत जातो हा.
हो हो,
ओके.
हा पण पट्टीमध्ये आहे, वाटीमणीमध्ये आहे. वाटीमणी वेगळी आहे आणि पट्टी वेगळी आहे. ही पण साडेआठपर्यंत आहे, साडेआठ तोळ्याची आहे ही पण पट्टी.
ओके, ही जी पट्टी आहे साडेआठ तोळ्याची आहे आणि हे पेंडंट वेगळं आहे.
हो, ते पण पंचवीस ग्रॅमपर्यंत आहे.
ह्याचं काय वेट आहे? ओके, पंचवीस ग्राम.
हा एक बंच पॅटर्नमध्ये आहे, पेंडंटमध्ये,
ओके, विथ पेंडंट व वेट आहे का याचं?
विथ पेंडंट आहे, साल साडेसात तोळ्यामध्ये आहे तो.
ओके, साडेसात तोळ्यामध्ये हा विथ पेंडंट आपल्याला हा मंगळ.
हा पट्टी पेंडंटमध्ये आहे, विथ पेंडंट त्याचं ग्रॅमेज आहे सहा तोळ्यामध्ये आहे तो, एकसष्ट ग्रॅममध्ये.
ओके, सहा तोळ्यामध्ये.
सेम टेम्पलमध्येच आहे, पण हा अठरा कॅरेटमध्ये आहे पेंडंटमध्ये.
ओके,
सहा तोळ्यामध्ये आहे हा, पण फरक अजिबात जाणवणार नाही की हे बावीस आहे आणि हे अठरा आहे. सेम दिसतात आहेत अठरा कॅरेट आणि
पाहू शकता सेम दिसतात. हे बावीस कॅरेटचा आहे आणि हा जो आहे तो अठरा कॅरेट.
अठरा कॅरेटमध्ये आहे.
अठरा कॅरेट्समध्ये किती टक्के दहा टक्क्यापासून ते पन्नास टक्क्यापर्यंत पाहू शकता. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन पी एन जी ज्वेलर्समध्ये आलेल्या आहेत, तेही आपल्या निगडी ब्रांचमध्ये. तर नक्की एकदा व्हिजिट करा शॉपला. आणि
मध्ये बंच पॅटर्नमध्ये आहेत हे. पाच तोळ्यापासून ते आठ तोळ्यापर्यंत आहे ते. फक्त चेन आठ तोळ्यापर्यंत आहे. पेंडंट तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं वाटीमणी किंवा पेंडंटमध्ये पण लावू शकता.
हे जे सगळे आहेत ते पाच तोळ्यापासून ते आठ तोळ्या
पाच तोळ्यापासून ते आठ तोळ्यापर्यंत आहे चेन.
फक्त चेन पॅटर्नमध्ये
हा पट्टी पॅटर्नमध्ये आहे. ह्या विदाऊट पेंडंट आणि वाटीमणीमध्ये पट्टी आहेत.
विथ पेंडंट. हां,
ह्या साधारण वीस पंचवीस ग्रॅमपासून आहेत तीन तोळ्यापर्यंत.
ओके, वीस.
म्हणजे अगदी तुम्ही तीन तोळ्यापासून जर कोणाचं बजेट असेल तर आपण ह्या डिझाईन दाखवू शकतो टेम्पलमध्ये. तुम्हाला पाहिजे वाटीमणी तर पेंडंट किंवा हवं ती डिझाईनमध्ये तुम्ही लावू शकता, तुम्हाला जसं पाहिजे असं. हा पण टेम्पलमध्येच आहे. हे चार तोळ्यापर्यंत आहेत ह्या चेन.
ह्याचं ओके ओके ही सुद्धा चार तोळ्याची आहे का?
हो,
ओके, पाहू शकता. ज्याला जास्त ब्लॅक बीड्स हवे असतील त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय आहे.
न्यू डिझाईनमध्ये आले हे.
हो, बंच पॅटर्नमध्येच आहे हे पण.
हो,
याचं काय वेट आहे?
ह्याचं कमी वेट आहे मॅडम. हे दोन तोळ्यामध्येच आहे फक्त चेन.
आणि जर वाटी मनी वाटी आणि हे लावलं तर, पेंडंट लावलं तर अडीच
एक अडीच तीन, हां
अडीच पावणे तीन तोळ्यापर्यंत हे मंगळसूत्र.
पावणे तीन तोळ्यापर्यंत जाईल. अडीच तीन पर्यंत वाटी वगैरे लावली तर होऊन जाईल. काय काय म्हणतात भरलं सर. बंच पॅटर्नमध्ये वाटीमणी, पेंडंट आणि अठरा कॅरेटमध्ये पण आहेत. लेटेस्ट लॉन्च केलेले आपण अठरा कॅरेटमध्ये मंगळ.
ओके, हे जे आहे ते अठरा कॅरेट.
हे जे आहेत मॅडम अठरा कॅरेटमध्ये आहेत वाटीमणीमध्ये. साधारण चार तोळ्यापासून सुरुवात आहे. हा बंच पॅटर्नमध्ये
हा अठरा.
वाट्यांची डिझाईन आणि बंच पॅटर्न अगदी डिझाईन इतकी सुंदर आहे मॅडम, वाटणारच नाहीत की बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेट, फरक अजिबातच जाणवत नाही आहे.
ओके, याचं काय वेट आहे?
साडेतीन चारपासून सगळे आहेत मॅडम.
साडेतीन.
चार, हा साडेचार तोळ्याचा आहे मॅडम.
ओके, साडेचार.
हा पण साडेचार तोळ्याचा आहे.
ओके, अठरा कॅरेटचा आहे हा पण.
अठरा कॅरेटमध्ये हो.
हा साडेचार, हा सुद्धा चार तोळ्याचा आहे आणि हा
हा पण साडेचार आहे.
हा पण साडेचारच आहे मॅडम.
साडेचार हजार. हे अठरा कॅरेटचे हे जे मंगळसूत्र आहे पाहू शकता, खूप सुंदर असं कलेक्शन आले आहे.
हो.
अठरा कॅरेट्समध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर असं. हां, चालेल.
हा बंच, हा पण बंच पॅटर्नमध्ये पण बावीस कॅरेटमध्ये ते तुम्हाला पेंडंट हवं असेल तर पेंडंटमध्ये पण लावू शकतो, म्हणून आपण पेंडंट लावून दाखवले. आणि इकडे वाटीमणी आहेत.
फक्त ह्याची वेट किती?
चैनच चैन फक्त चार तोळ्यामध्ये आहे, पेंडंट वेगळे येतील.
चेन? ओके, पण
साधारण ते दहा दहा बारा ग्रॅमपासून आहेत.
ओके. त्यानंतर ना हे जे
हे बावीस कॅरेटमध्ये आहेत हे पण.
ओके, हे बावीस कॅरेटमध्ये.
पूर्ण सेट वाटीमणी सहितच ते साडेतीन चार पाच पर्यंत आहेत. हा सेट पूर्ण साडेचारमध्ये आहे.
ओके, हा सेट पूर्ण साडेचारमध्ये.
हा साडेतीन मध्ये आहे, साडेतीन तोळ्यामध्ये. आणि हा पण साडेतीन तोळ्यामध्ये आहे. आहे दोन तोळ्यापासून सुरुवात आहे त्यांची. हे एकोणीस, हा एकोणीस ग्रॅम आहे, हा पण एकोणीस ग्रॅम आहे. हा दोन तोळ्यापासून आहे. हा अडीच तोळ्यामध्ये आहे.
ओके, हा अडीच.
फक्त चैन आहेत त्या.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला पट वाटीमणी किंवा तुम्ही पेंडंट पण लावू शकता, जसं कस्टमरची चॉईस असेल त्याप्रमाणे.
पेंडंट.
हे चैनमध्ये आहेत, कोणाला सिंगल चैनमध्ये हवं असतं, कोणाला डबल चैनमध्ये पण हवं असतात.
डबल चेन.
हा पण हे पण लेटेस्टच आलेले आहेत. कस्टमरला जसं आवडतील त्या पॅटर्नमध्ये आपण मागवतो.
ह्यांची वेट काय आहे?
ह्यांच्या रेंज आहेत साधारण हे हा पाच तोळ्यामध्ये आहे, हा अडीच तोळ्यामध्ये आहे, हा पण अडीच तोळ्यामध्ये आहे, हा तीन तोळ्यामध्ये आहे.
अच्छा. हं,
इथे डबल चेन पाहिली आपण, इथे सिंगल चेनमध्ये हवी आहे. लॉंगमध्ये कोणाला सिंगल चेनमध्ये हवे असतात त्या पण आहेत.
हं.
साधारण तीन तोळ्यापासून आहे स्टार्टिंग. ही जाड चेनमध्ये आहे, ही पातळ चेनमध्ये आहे दोन तोळ्यापर्यंत. दोन तोळ्यामध्ये डबल लेअरमध्ये आणि हे साडेतीन तोळ्यामध्ये डबल लेअरमध्ये.
हां.
आणि हा पूर्ण चेन पॅटर्न आहे, याच्यामध्ये काळे मणी नस कमी असतात थोडेसे, बाकी सगळे चेनमध्येच असतात पॅटर्न. हा पण डिझाईन बऱ्याच कस्टमरला खूप आवडतात, दिसायला भरगच्च दिसतात, वजनात कमी असतात पण दिसायला चांगले दिसतात. साधारण दोन तोळ्यापासून ते साडेतीन तोळ्यापर्यंत याच्या डिझाईन्स अवेलेबल असतात.
ओके.
पेंडंट पण लावू शकता तुम्ही किंवा वाटीमणी पण लावू शकता.
ह्याचं काय वेट आहे?
हा आहे मॅडम साडेतीन तोळ्यामध्ये, तेहतीस ग्रॅममध्ये आहे.
ओके.
हा पण साडेतीनमध्येच आहे.
हा जो साडेतीनमध्येच.
हा अडीच ग्रॅममध्ये आहे, अडीच तोळ्यामध्ये आहे सॉरी.
ओके, अडीच तोळ्यांमध्ये आहे हा.
आणि हा पूर्ण पेंडंटसहित चार तोळ्यामध्ये आहे.
अच्छा, पेंडंट साईज चार तोळ्यांपर्यंत आहे.
हां.
स्टार्ट. हे लाईट वेटमध्ये पट्टी पॅटर्नमध्ये आहेत. कोणाला मागे चेन नको हस नको असते, काळे मणी हवे असतात, ते मणी आहे त्याच्यामध्ये आहेत हे मंगळसूत्र. साधारण दोन तोळ्यापासून स्टार्टिंग आहेत. थोडंसं तुम्ही ते बघू शकता.
खूप सुंदर सुंदर आणि
हे पेंडेंटमध्ये आहेत,
खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र.
वाटीमणीमध्ये आहेत, बंच पॅटर्नमध्ये, लाईट वेट हेवी वेटमध्ये पण आहेत.
हम्म. ओके.
डेली वेअरसाठी पण आहेत इथे लाईट वेटमध्ये. वाटीमणीमध्ये पाहिजे असेल तर वाटीमणीमध्ये आहेत. पेंडंटमध्ये खूप साऱ्या डिझाईन आल्या आहेत, सुंदर वाटतात आणि त्या.
यांचे वेट काय आहेत?
हा एक डिझाईन आहे. हे सगळे सात आठ ग्रामपासून आहेत मॅडम लाईट वेटमध्ये.
हे जे ह्याचं वेट काय आहे? हे खूप वेगळंच आहे.
हा पण पावणे आठ ग्रामपर्यंत आहे.
पावणे आठ साडेसात ग्रॅममधलं हे मंगळसूत्र आहे, पाहू शकता.
हा साडेसात ग्राम आहे. हा साडेसात ग्राम आहे.
डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे, पाहू शकता. हा किती तोळ्याचा आहे? हा साडेसात साडेसात ग्रॅममध्ये आहे.
हा सात साडेसात ग्रॅमचा आहे मॅडम.
काही काहींना कमी हां कमी बीड्स, ब्लॅक बीड्स हवे असतात, त्यांच्यासाठी खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे, पाहू शकता.
हा फक्त पाच ग्राममध्ये आहे.
खूप सुंदर असं डिझाईन आहे शॉर्ट मंगळसूत्रासाठी.
हे पण साडेचार ग्रॅममध्ये आहेत.
ओके, हा सुद्धा साडेचार ग्रॅममधला हा मंगळसूत्र आहे.
हा एक मणीमध्ये आहे.
अच्छा, त्याचं वेट किती आहे?
चार साडेचार ग्रॅमाचं मॅडम.
ओके.
हे खूप लाईट वेटमध्ये आहेत. तीन साडेतीन साडेचार असे ग्राममध्ये आहेत.
ओके, हा साडेतीन ग्रॅममधला आहे.
हो, हा साडेसहा ग्रॅममध्ये आहे.
ओके.
वाटीमणीमध्ये पाहिजे असतील तर वाटीमणीमध्ये पण आहे साडेचार ग्राममध्ये.
हा जो आहे तो
हा जो आहे तो फक्त दहा ग्राममध्ये आहे. हा दीड तोळ्यामध्ये आहे.
हा दीड तोळामध्ये. ओके, पहा, खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. मीनाकारी वर्क केलेलं आहे वाट्यांवरती.
काळे मणी कोणाला कमी हवे असतील तर काळे मणी पण कमी आहेत.
हो.
हा पण दहा ग्रॅममध्येच आहे.
थोडासा बंच पॅटर्न टाईपमध्ये हा मंगळसूत्र आहे. हो ना, हे ब्लॅक बीड्स वगैरे.
हो,
तो किती ग्रॅमचा आहे?
हा दहा तोळ्या, एक तोळ्याचा मॅडम.
ओके, एक तोळ्याचा. हां,
हा बंच पॅटर्नमध्ये हा पण
हा सुद्धा बंच पॅटर्नमधला पॅटर्न आहे.
दोन तोळ्यामध्ये आहे.
कुणाकुणाला हेवी रेंजमध्ये सुद्धा, हेवी वेटमध्ये हवा असतो, त्यांच्यासाठी हा खूप सुंदर असा पीस आहे.
हे पण मीना वर्कवाल्या वाटामण्यामध्ये आहे, मग दीड तोळ्यामध्ये आहे.
ओके, हा दीड तोळ्यांचा आहे.
हा चेनमध्ये, डबल चेनमध्ये वाटीमणी दोन तोळ्यामध्ये आहे.
ओके,
हा एक लाईट वेटमध्ये वाटीमणीमध्ये पॅटर्न आहे, सात ग्रॅमपर्यंत आहे.
खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स.
हा नवीन फॅन्सी पॅटर्नमध्ये आलेला आहे. हा
ओके, ह्याचं काय वेट आहे?
एक तोळ्यामध्ये आहे.
अच्छा, एक तोळ्यामध्ये हा हे मंगळसूत्र आहे, शॉर्ट मंगळसूत्र.
हे न्यू फॅशनमध्ये वाटीमणी साडेनऊ ग्रॅममध्ये आहे.
ओके, पेंडंटमध्ये आपल्या.
हे पेंडंटमध्ये आहे, साधारण अकरा बारा ग्रॅमपर्यंत येतात हे पण पेंडंटमध्ये.
ओके
एक तोळ्यापासून सुरू आहेत.
ओके
हा पण फॅन्सी पॅटर्नमध्ये रोडियम पॉलिश वगैरे मणी वगैरे आहेत.
ओके, आणि पूर्ण असे ब्लॅक बीड्स आहेत.
सात ग्रॅममध्ये आहे.
ओके, सात ग्रॅममध्ये आहे. सांग.
हे टेम्पलमध्ये आहे, बंच पॅटर्नमध्ये, शॉर्टमध्ये. ह्याला पेंडंट वाटीमणी तुम्हाला पाहिजे ती तुम्ही वाटीमणी किंवा पेंडंट लावू शकता. फक्त चेन ह्या दीड तोळ्यापासून स्टार्टिंग आहेत.
ओके, दीड तोळ्यापासून स्टार्टिंग रेंज आहे चेनची.
अडीच तीन ग्रॅमच्या वाटी किंवा पेंडंट तुम्ही त्याला लावू शकता.
ओके, पाहू शकता खूप सुंदर असं कलेक्शन आहे गोकाकमध्ये सुद्धा बंच पॅटर्नमध्ये.
ब्लॅक बीड्समध्ये आहेत, सिंगल चेन डबल चेनमध्ये, मणी साईजमध्ये आहेत, छोटे मोठे.
ओके,
हा मीडियम साईजमध्ये.
वेट काय ह्यांचं?
हे चार पाच ग्रॅमपासून आहेत. हा तीन ग्रॅममध्ये आहे मॅडम.
ओके, हे डबल.
हा पाच ग्रॅममध्ये आहे डबल लेअर. हा सात ग्रॅममध्ये आहे. हा पण सात ग्रॅममध्ये आहे.
ओके
याच्यामध्ये लॉंग शॉर्ट दोन्ही पण येतात. कस्टमरला हवे ते ती साईजमध्ये आपण ऑर्डर करून देऊ शकतो.
ओके,
लाईट वेट लाईट वेटमध्ये आहेत पेंडंटमध्ये.
अगदी सहा सात ग्रॅमपासून आहेत.
ओके, ह्याचं काय वेट आहे?
याचं वेट आहे, हा आठ ग्रॅममध्ये आहे.
ओके, ह्यांचे वेट?
पेंडेंट इथे बघू शकता तुम्ही, वेगवेगळे पेंडेंट आहेत. कस्टमरला जर चेन आणि पेंडेंट वेगवेगळे आवडले असतील तसं कस्टमाइज करून आपण देऊ कस्टमरला.
ओके.
हे आपण सहा सात ग्रॅम आठपासून आहेत. हा सात ग्रॅम आहे, हा आठ ग्रॅम आहे, हा पण सात ग्रॅम आहे, हा आठ ग्रॅम आहे.
ओके. हं.
हा पण लाईट वेटमध्येच आहे. सात ग्रॅम, सहा ग्रॅम, साडेसहा ग्रॅम.
हा सात ग्रॅम ना?
हो, हा सात ग्रॅम आहे.
ओके, आणि हा?
हा साडेसहा ग्रॅम आहे.
साडेसहा ग्रॅम.
हा पण साडेसहा ग्रॅम आहे. हा सात ग्रॅममध्ये.
ओके, हा सात ग्रॅममध्ये. सुंदर अशा डिझाईन आहेत, पाहू शकता.
हे थोडेसे पेंडंटमध्ये ला वजनामध्ये आहेत, दोन तोळ्यापासून.
अच्छा, त्याचं काय वेट आहे?
हा एकोणीस ग्रॅमचा आहे.
ओके, एकोणीस ग्रॅमचा आहे.
हा एक तोळ्यामध्ये आहे. ब्लॅक बीड्स जर कोणाला हवे असतील आणि पेंडंट त्याच्यामध्ये पण आहे.
त्याचं काय वेट आहे? ब्लॅक बीड जास्त असणार आहे.
आठ ग्रॅमचा.
ओके. हा एक वेगळा आहे पॅटर्न, मॅट फिनिशिंगमध्ये आहे का?
हा एक वेगळा पॅटर्न आहे थोडासा. हो, इथे जे आहे ते मॅट फिनिशिंग केलेलं करण्यात आलेलं आहे.
ओके, त्याचं काय वेट आहे?
हा आठ ग्रॅममध्ये आहे मॅडम.
ओके.
टेम्पलमध्ये डिझाईन पेंडंटच्या बघू शकता तुम्ही, लहानपासून मोठ्यापर्यंत आहेत.
हो.
हे बावीस ग्रॅमचं पेंडंट आहे टेम्पलमध्ये. माझ्या ड्रॉवरमध्ये हा एक पॅ डिझाईन बघा मॅम, गुलाबमध्ये आहे हे. हा अठरा ग्रॅममध्ये आहे. हा चौदा ग्रॅममध्ये आहे. हा पंधरा ग्रॅम आहे. हा आठ ग्रॅम सॉरी दहा ग्रॅममध्ये आहे. हा पण साडे दहा ग्रॅममध्ये आहे, दहा ग्रॅम पाचशे मिली. हा पण आहे. ते विचारायचं आहे त्यांना. हो, हे तीन साडेतीन ग्रामचे, बारा ग्रामचे आहे बाबा.
हा बारा ग्रॅममध्ये आहे मॅडम. ही पण डिझाईन बघू शकता तुम्ही, बारा ते तेरा ग्रॅममध्ये. हा अकरा ग्रॅममध्ये आहे.
ओके.
आणि एडी स्टोनमध्ये जर पेंडंट पण हवे असतील, टेम्पलचं दाखवू, वाटीमणीमध्ये बघू शकता आपण टेम्पल ज्वेलरीमध्ये
वाव, खूप सुंदर अशी पेंडंटची डिझाईन आहे, पाहू शकता.
वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत.
त्याचं वेट काय?
याचा वेट आहे मॅडम एकोणीस ग्रॅममध्ये, म्हणजे दोन तोळ्यापासून आहे ती.
ओके.
ही आहे ती दहा ग्रॅममध्ये आहे एक तोळ्यामध्ये. ही दोन तोळ्यामध्ये अठरा ग्रॅममध्ये आहे. ही आठ ग्रॅममध्ये आहे, साडेआठ ग्रॅममध्ये. ही पण तुम्ही बघू शकता पंधरा ग्रॅममध्ये आहे दीड तोळ्यामध्ये.
ओके.
ही साडेतीन ग्रॅममध्ये आहे. ही सात ग्रॅममध्ये आहे.
अच्छा.
याचा वेट आहे नऊ ग्रॅम, दहा ग्रॅममध्ये, तेरा ग्रॅममध्ये आहेत ह्या. आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये जशी सूट होईल त्या मंगळसूत्रा बंचला पॅटर्नला त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हा पण दहा ग्रॅममध्ये आहे,
ओके. जे मंगळसूत्र आपण पाहिले ते लॉंगसाठी हे वाटी आणि पेंडंट आहेत. लॉंग मंगळसूत्र जे असतात त्यासाठी आपण हे कलेक्शन पाहिलेलं आहे. गोकाकमधलं टेम्पल ज्वेलरीमधलं हे कलेक्शन आपण पाहिलेलं आहे. आत्ता आता जे आपण पाहत आहोत हे कलकत्ती डिझाईनमध्ये जे मंगळसूत्र असतात त्यासाठी हे पेंडंट आपण पाहणार आहोत.
कलकत्ती पॅटर्नमध्ये आहे. हा मिरर पॅटर्नमध्ये आहे. हा पण एक पंधरा ग्रॅमपासून आहेत मॅडम हे तुम्ही बघू शकता.
ओके, पंधरा ग्रॅम
हे
पाहू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे.
हा कलकत्तीमध्ये तेरा ग्रॅममध्ये आहे, अकरा ग्रॅम.
त्यानंतर
हा अठरा ग्रॅममध्ये आहे. हा अकरा ग्रॅममध्ये,
हा जो आहे तो अकरा ग्रॅम मधला आहे. हा खूप सुंदर असं ही डिझाईन आहे.
हा नऊ ग्रॅममध्ये आहे. हा पण नऊ ग्रॅममध्ये आहे.
ओके, हा सुद्धा नऊ ग्रॅम मधले आहे.
कलकत्ती डिझाईन फार सुंदर अशी डिझाईन आहे मॅडम ही.
हां.
हा एम्बस पॅटर्नमध्ये आहे, आठ ग्रॅममध्ये आहे.
ओके.
हा पण आठ ग्रॅममध्ये आहे.
ओके. हां.
येलोमध्येच आपण वाट्यांमध्ये बघणार आहोत. छोट्या लाईट वेटपासून ते मोठ्यापर्यंत जसं तुम्हाला पाहिजे साईज, डिझाईन कशी सूट होतीये त्याप्रमाणे वाट्यापणे आहेत आपल्याकडे. लाईट वेटपासून आहेत, साधारण तीन ग्रॅममध्ये आहे ही छोटी.
ओके.
ही दहा ग्रॅममध्ये आहे, मीनाकारी वर्कची आहे.
मीनाकारी वर्क केलेला आहे.
हे सिंगलमध्ये कोणाला हवी असेल तर ती पण आहे, एक दीड ग्रॅमपासून आहे ती.
कलकत्ती पॅटर्नमध्ये दहा ग्रॅममध्ये, ही बारा ग्रॅममध्ये आहे. मीना वर्कवाली वेगळी डिझाईन
ओके. ही मीना.
बारा ग्रॅममध्ये. हा एक वेगळा असा पॅटर्न आहे, आठ ग्रॅममध्ये आहे.
हो.
मीना वर्क आणि खाली मोती असलेले
हां.
अकरा ग्रॅममध्ये आहे. अकरा ग्रॅममध्ये ही पण
ओके. अगदी कानातल्याला मॅचिंग होईल अशी ही
वाटीमणी आहे.
वाटीमणी आहे.
ही पण दहा ग्रॅममध्ये आहे. आठ ग्रॅममध्ये मोतीमध्ये,
ओके. त्याचं काय वेट आहे?
त्याचं पण वेट आहे दहा ग्रॅम. इथे लहानमधल्या बघू शकता आपण शॉर्ट शॉर्ट जे गंठण असत आहे त्याच्यासाठी आहे त्या शॉर्टमध्ये.
ओके. ह्यांचं काय वेट?
साधारण दोन अडीच तीन पासून आहेत ह्या.
ओके. दोन अडीच तीन ग्रॅम.
अगदी लहान अशा हवे असतील तर दीड ग्रॅमपासून आहेत आपल्याकडे.
ओके. अशा दीड ग्रॅम.
ही दीड ग्रॅमचे आहे.
ओके.
मीनावर किंवा छोट्या स्टोन वगैरे असेल पाहिजे असेल तर त्या पण आहेत. अडीच ग्रॅममध्ये आहे.
ओके. मीनाकारी वर्क ही कितीची आहे ही?
ही मीना क्राम काम कामवाली वाटी आहे, ही साडेतीन ग्रॅममध्ये आहे.
ओके. ही जी आहे ती?
ही पण साडेतीन ग्रॅममध्ये आहे.
ओके.
हे तास कामवाल्या अडीच ग्रॅमपासून आहेत मॅडम.
हां. ओके.
साडेतीन ग्रॅममध्ये.
अच्छा. आणि ही जी प्लेनमध्ये आहे ती, त्याचं वेट काय आहे?
ही ही चार ग्रॅममध्ये आहे मॅडम.
ओके. चार ग्रॅम.
एडी स्टोनमध्ये पण पेंडेंट आणि वाटीमणीमध्ये आहेत.
पार्टीवेअर साडीवर यूज होणारी हे पेंडंट आहे.
हो, किंवा काळ्या मण्याची सर जर घेतली तुम्ही त्याच्यावरती पण हे सूट होऊन जातात हे पेंडेंट.
हो. ह्यांचं काय वेट आहे?
हे तीन साडेतीन, हा साडेतीन ग्रॅमचा आहे.
ओके.
हा पण साडेतीन ग्रॅमचा आहे. हा चार ग्रॅमचा आहे.
डिझाईन पण खूप सुंदर आहे.
या साडेचार ग्रॅमच्या,
अच्छा, साडे ग्राम.
साडेतीन,
ओके, साडे.
हा अडीच ग्रॅममध्ये आहे. ह्या पण अडीच ग्रॅममध्ये वाटेमणी आहेत. ह्या दीड ग्रॅममध्येच आहेत.
किती?
दीड ग्रॅममध्ये.
दीड ग्रॅम.
हे असं पेंडंट पण आहे दीड ग्रॅममध्ये. दीड ग्रॅम, अडीच ग्रॅममध्ये, तीन ग्रॅममध्ये.
टेम्पलमध्ये या लहान डिझाईन आणि वेगवेगळ्या डिझाईन आहेत ह्या. हा जो आहे तो तीन ग्रॅममध्ये आहे. हा सहा ग्रॅममध्ये आहे. हा बारा ग्रॅम आहे. आठ ग्रॅम आहे. आठ ग्रॅम होडी पॅटर्नमध्ये आहे हा. हा दहा ग्रॅममध्ये आहे. मोती हवे असतील खाली गुलाबी, तो पण आहे साडेसहा ग्रॅममध्ये.
हो हो. ओके.
हा दीड तोळ्यामध्ये आहे.
अच्छा. दीड तोळ्यामध्ये हे
हो, हा एक पेंडंट आहे,
त्याचं काय?
नऊ ग्रॅममध्ये आहे हा. हा आठ ग्रॅममध्ये आहे मॅडम. हा पण सात ग्रॅममध्ये आहे. दहा ग्रॅम, दहा ग्रॅम.